नमस्कार यूट्यूब फॅमिली. आज म्हणलं चला तुमच्यासोबत थोडं गप्पा मारूया. मी इथं ऑफिसमध्ये बसलो आहे. मी थोडं आपलं इलेक्ट्रिकल काम पण होतं आहे कंपनीमध्ये आणि आपण जे काम केलं आहे कंपनीमध्ये ते इनवाईस आपलं त्यांना बिल द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी आलो आहे. तर त्यांचं थोडं इंटरनेट बंद झालं आहे, त्यासाठी प्रिंट निघत नाही आहे. म्हणून म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत थोड्या आपल्या गप्पा मारूया. त्यासाठी आज निघोच्या साईटला मी आलेलो आहे. तर कालचा आपण जो व्हिडिओ काढला होता गार्डनमधील माझ्या मुलीसोबत, स्वरासोबत, तर फॅमिली तो व्हिडिओ अकराशेच्या पुढे गेला आहे. तुम्ही भरपूर त्याला हे झालं आहे, प्ले पण झाला तो. आणि त्यांना नंतर माझा पाचशे सहाशेच्या पुढं व्हिडिओ जात नाहीत. दुसरी गोष्ट, माझे तुम्हाला इलेक्ट्रिकल व्हिडिओ आवडतात का आणि तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असते? मला काम करत असताना जास्त व्हिडिओ बनवता येत नाहीत. कधी कधी कुठल्या कंपनीमध्ये फोटो काढायला, व्हिडिओ काढायला परमिशन नसतं आणि कुठं कुठं परमिशन असतं तर कधी मी एकटा जर साईडवर असेल तर ते काम करत असताना काम करायचं का तो व्हिडिओ काढायचा ते जमत नाही. पण हेल्पर किंवा माझा पार्टनर सोबत असेल तर आम्ही व्हिडिओ काढतो. आणि एडिटिंग पण मी एवढं एडिट नाही करत व्हिडिओ, मी आहे असा शूट करतो आणि म्हणजे घरी गेले की थोडा रेकॉर्डिंग करतो, त्याला माझा आवाज देतो. म्हणजे जे काय काम केलं आहे मी तुम्हाला सांगत असतो. एडिटिंग आणि एवढं काय भारी मी एडिटर नाही आहे. मी साधं सिम्पल जे रेल घडलं आहे, रेल जे मी काम केलं आहे वायरमन इलेक्ट्रिशियनचं, तर ते मी टाकत असतो. आणि बऱ्याचदा मी सांगितलेलं आहे की तुम्हाला जे नवीन मुलं असतील I T I electrician, wireman, electrical क्षेत्रामधील, तर त्यांनी मला कमेंट करून सांगा तुम्हाला कुठल्या गोष्टीविषयी माहिती पाहिजे असते किंवा प्रॅक्टिकली तुम्हाला काय माहिती पाहिजे असते तर मला सांगा. मला जो अनुभव आहे तर यूट्यूब फॅमिली, मी पण एक I T I इलेक्ट्रिशियनच आहे आणि माझं प्रॉपर गाव आहे बीड. मी ते बीडलाच I T I केलेलं आहे, गव्हर्मेंटच्या I T आयमध्ये केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी ज्यावेळेस मी I T आयला होतो त्यावेळेस पण मी एक वर्ष मी I T I regular केला आणि त्याच्यानंतर आमच्या तिथल्या शिक्षकांच्या ओळखीचं एक दुकान होतं बीडमध्ये, मोटर रिवाइंडिंग आणि इलेक्ट्रिकलचे कामं करायचे. तर आम्ही दुपारपर्यंत कॉलेज केल्याच्यानंतर आम्ही तिकडं दुकानावर काम करायचो. तर मला तिथला पण अनुभव होता. आणि I T I झाल्याच्यानंतर ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आलो त्यावेळेस मी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये ॲप्रेंटिसशिपला लागलो. मी भाळून चाकणमध्ये मी अप्रेंटिसशिप केल्याच्यानंतर पण मी बाहेर कामं करायचो.
म्हणजे ज्यावेळेस मी सकाळी कामाला गेलो की चार वाजता माघारी आलो की चारच्या नंतर आपली टूल बॅग घ्यायची आणि आपले कामं चालू करायचे. तर आपण त्यावेळेस पण व्हिजिटिंग कार्ड वगैरे छापले होते आणि सगळे जे हार्डवेअर आहेत आपल्या एरियामधले जवळचे, मी त्यांना जाऊन सांगायचो मी इलेक्ट्रिशियनचं काम करतो आहे, मी वायरमन आहे, मी वायरिंगचे काम करतो. मग असे असे ओळख वाढत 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 माझे मार्केटमध्ये कॉन्टॅक्ट झालेला आहे. आणि आत्ताच्या घडीला माझं इंडिया मार्ट आहे, इंडिया मार्टवर माझी प्रोफाईल आहे, माझी गुगलवर माझी प्रोफाईल आहे आणि जसडायला माझी प्रोफाईल आहे. तर आपले कारण आजकाल माणूस कार्ड लक्षात राहत नाही कार्ड दिलेलं, त्यासाठी तुम्ही ज्या जग कुठं चाललं आहे जगाच्या बरोबर आपण गेलं पाहिजे. आजकाल ऑनलाईनचे जग झालं आहे. कोणाला इलेक्ट्रिशियन पाहिजे असेल, कोणाला प्लंबर पाहिजे असेल, कोणाला कार्पेंटर पाहिजे असेल तर आज पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये लोक मोबाईल काढतात आणि गुगलला सर्च करतात. तर त्यासाठी आपण त्यांच्यासोबत चाललं पाहिजे. त्यासाठी माझं जस्ट डायल पण आहे, माझं फेसबुकला पण आहे, माझं इंडिया मार्टला पण आहे आणि आपले जस्ट डायलला एक आठ दहा हजाराचं पॅकेज आहे, इंडिया मार्टला आपलं एक सात आठ हजाराचं पॅकेज आहे मंथली. आणि बाकीचं आपण स्वतः तर जाहिरात करतोच आणि बाकीचे जर आपण आपले जे कस्टमरला कामं आवडतात त्याच्यावर आपला कॉन्टॅक्ट होतोच. तर तुम्ही म्हणता मग तुम्ही कंपनीत कुठल्या परमनंट वगैरे का नाही झालात, तर आम्ही खूप ट्राय केला, पण त्याला म्हणतात ना नशीब, आमच्या नशिबात नव्हतं, त्यासाठी आम्ही कुठं परमनंट वगैरे नाही झाला. आम्ही खूप ट्राय केला, असं नाही की खूप प्रयत्न केला आम्ही, पण आमचं नाही कुठं काम झालं. तर मग नंतर काम कंपनीत काम करायचं पण मन लागाना. तर त्याच्यामुळं आपण काय केलं मित्रांनो की नंतर मग जो आपला व्यवसाय असतो म्हणला तर हाच आपला फुल टाईम व्यवसाय करूया. तर कंपनीपेक्षा ठीक आहे, परवडतं आपलं इलेक्ट्रिशियन गावामध्ये पण, पण कष्ट तर करावं लागेल आणि कोणाचं आपल्यावर बंधन नाही. तर आपण असे कामं करतो. तर तुमचा अनुभव काय असेल तर मला कमेंट करून सांगा. आपण डॉमेस्टिक, इंडस्ट्रियल आणि कमर्शियलमध्ये कामं करतो. तर आता व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला आहे, सहा मिनिटाचा व्हिडिओ व्हायला लागला आहे. तर मी एक दहा ते अकरा वर्ष कंपनीत काम केलं आहे आणि ते काम करत असताना मी बाहेर पण साईटवर करायचो. नंतर बाहेर माझा जंप बसला, कॉन्टॅक्ट बसला, कॉन्टॅक्ट वाढले माझे इंडस्ट्रियलमध्ये, डॉमेस्टिक, कमर्शियलमध्ये. नंतर मी कंपनी एक्झिट केली. नंतर फुल टाईम हेच काम करतो मित्रांनो, इलेक्ट्रिशियन वायरमनचं. आपण single phase, three phase, panel, armour cable, cable tray all कामं करतो. छोट्या एखादा स्क्रू मारण्यापासून मोठ्यापर्यंत सगळी कामं करतो आणि कुठल्याच कामाला मी लाजत नाही आहे. तर कारण की त्याच कामावर आपलं कुटुंब, घर, फॅमिली आपली चालती, मुलं शिकतात. तर कुठल्या कामाला कमी समजायचं नाही.
हा सात मिनटाचा व्हिडिओ होतो आहे, सात मिनटापर्यंत मी बंद करतो आहे मित्रांनो. तर चला म्हणलं थोड्या गप्पा मारावा, आज आज निवांत होतो. इथं इनवाईस द्यायला आलतो, ऑफिसमध्ये बसलो मी, नेट चालत नाही, प्रिंट काढायला. आपला जी एस टी नंबर पण आहे, आपल्याकडे गव्हर्नमेंट इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन पण आहे. तर आपण सगळं लिगली काम करतो आहे, अनलिगली काही काम नाही आपल्याकडं सगळं. चला हळूहळू जीवनाचा प्रवास चालू आहे. सुरुवात छोटी केलेली पण त्याची शेवट मी नक्कीच मोठा करेन, कारण माझ्या कष्टावर मला विश्वास आहे. नशिबापेक्षा माझ्या कष्टावर मित्रांनो माझा नक्कीच विश्वास आहे. आणि नंतर आता यूट्यूब चॅनल काढलं आहे, तर तुम्ही मला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.